नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून. आज काल संसदेमध्ये राहुल गांधी विरोधी पक्षनेते यांनी माजी लष्कर क प्रमुख नरवणे यांच्या पुस्तकाचा संदर्भ घेऊन राष्ट्रपतीच्या भाषणाच्या संरक्षणविषयी बोलताना उल्लेख केला आणि त्यामुळे गदारोळ होऊन काँग्रेसचे जवळजवळ आठ सांसद यांना पीठासीन अधिकारी सभापती यांनी निलंबित केलं आणि त्यामुळं संसदेचं काम ठप्प झालं. आणि याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. काल संसदेमध्ये राहुल गांधी विरोधी पक्षनेते यांनी ओम बिर्ला संसदेचे सभापती यांच्याकडं राष्ट्रपती मुर्मू यांच्या भाषणाच्या संदर्भामध्ये संरक्षणविषयी बोलताना माजी लष्कर प्रमुख नरवणे यांच्या पुस्तकाचा हवाला देऊन भाषण करण्यास सुरुवात केली. परंतु ओम बिर्ला यांनी सांगितलेलं आहे की जे पुस्तक प्रकाशित झालेलं नाही त्याबद्दल आपण या संदर्भामध्ये भाषण करू शकत नाही, बोलू शकत नाही. आणि त्याच दरम्यामध्ये संरक्षण मंत्री राजनाथ सिंग हे उभे राहिले आणि ज्या पुस्तकाचं या ठिकाणी विमोचन झालं नाही, प्रकाशन झालं नाही, त्या पुस्तकाचा संदर्भ देऊन या ठिकाणी आपले मत प्रदर्शन करता येणार नाही. अशाच प्रकारे गृहमंत्री अमितभाई शहा देखील या संदर्भात संतप्त झाले, पण राहुल गांधी यांनी आपला मुद्दा पकडून ठेवलेला आहे. राहुल गांधी असं म्हटलंय की मी संसदेमध्ये विरोधी पक्षनेता आहे आणि मला बोलण्याचा अधिकार आहे, तुम्ही मला रोखू शकत नाही. त्यांनी ओम बिर्ला यांना सांगितलं की कशा प्रकारे बोलावं हे तुम्ही सांगा, मी काय बोलावं काय बोलू नये हे सांगा. परंतु ओम बिर्ला या ठिकाणी हतबल झाले. संदर्भामध्ये राहुल गांधी यांनी सांगितलं आहे की बा देशाच्या जी काही संरक्षण व्यवस्था आहे ती तकलादू झालेली आहे आणि चीन भारताच्या भूमीमध्ये त्यांनी आक्रमण केलेलं आहे. या संदर्भामध्ये चीनचं नाव घेतल्यामुळं सत्ताधारी गोटामध्ये अस्वस्थता पसरली. राजनाथ सिंग यांनी राहुल गांधी यांना बोलू दिलं नाही, सभापती ओम बिर्ला यांनी बोलू दिलं नाही. त्यामुळं सरकार संरक्षणविषयी बोलताना घाबरतं काय असा आरोप विरोधकांनी केलेला आहे. राहुल गांधी यांना संसदेमध्ये का बो बोलू दिलं नाही हा सर्वत्र चर्चेचा विषय आहे. एकंदर भारतीय जनता पार्टी यांची जी संरक्षण नीती किंवा विदेश नीती हे फेल झालेली आहे आणि वस्तुस्थिती लोकांपासून दडून ठेवण्यासाठी, संसदेपासून दडून ठेवण्यासाठी ओम बिर्ला यांनी राहुल गांधींना बोलून दिलं नाही असं एक चित्र आहे. परंतु हे लोकशाहीला घातक आहे. लोकशाही जर सक्षम करायची असेल तर विरोधी पक्षनेत्यांना बोलवून द्यायला पाहिजे. जे खासदार निवडून जातात त्या सदनामध्ये बोलायचं नाही तर कुठे बोलायचं? परंतु या ठिकाणी ओम बिर्ला जे सभापती आहेत लोकसभेचे, यांचं जे काही वर्तन आहे ते विरोधी पक्ष नेत्यांना बोलून देत नाही, खासदारांना बोलून देत नाही. आम्ही सांगू त्याचप्रमाणे बोललं पाहिजे. हे का लोकशाही आली? ही ठोकशाही आहे आणि मॅनिप्युलेट लोकशाही आहे. या संदर्भामध्ये विरोधी पक्ष आक्रमक झालेला आहे, काँग्रेसचे खासदार आक्रमक झाले आणि त्यांनी काही चिठ्ठ्या फाडून, कागद फाडून सभापतीच्या आसनावर आपली कागद फेडली आणि त्यामुळं आठ खासदार यांना निलंबित झालेला आहे आणि त्यामुळं मोठ्या गदारोळात कालचं अधिवेशन संपलेलं आहे. आता बघूया का संदर्भामध्ये विरोधी पक्षाचा जो काही आक्रमण आहे, राहुल गांधी यांनी संरक्षणच्या संदर्भामध्ये जी काही घेतलेली भूमिका आहे, भारतीय जनता पार्टीचे जे काही खासदार आहेत त्यांनी काँग्रेसला देशद्रोही ठरवला आणि त्यामुळे हे वाता त्यामुळं संसदेचं जे काही अधिवेशन ही वादळी होऊ पाहत आहे. एकंदर सरकार संरक्षणविषयी काही गोष्टी बोलायला तयार नाही. संसदेमध्ये आपण सांगू तशाच प्रकारे कारभार चालला पाहिजे, अशा प्रकारची जी काही नीती आहे ही लोकशाहीला घातक आहे आणि या संदर्भात आता लोकांनी विचार करण्याची गरज आहे. आणि कालच्या वर्तनाबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.